इगतपुरी तालुक्यातील खंबाळे गावामध्ये विशेष ग्रामसभा उत्साहात संपन्न झाली. सतरा सप्टेंबर रोजी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेत मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आलाय. या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायत अधिकारी जितेंद्र नांद्रे यांनी ग्रामस्थांना अभियानासंदर्भातील सविस्तर माहिती दिली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी गावातील नकाशावरील व नकाशाबाहेरील रस्त्यांबाबत प्रपत्र क्रमांक एक व दोनच्या माध्यमातून माहिती सादर केली. ग्रामस्थांच्या चर्चेनंतर गावातील रस्त्यांची यादी तयार करण्यात आली. यावेळी ग्रामसमृद्धी अभियानाअंतर्गत पाणी पुरवठा, प्लास्टिक बंदी, वृक्षारोपण, स्वच्छता यासारख्या उपक्रमांची माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गावात वृक्षारोपण करण्याचं नियोजन करण्यात आलं. तसेच गावाच्या लोकसहभागातून सर्वांगीण विकास करण्याचा संकल्पही झाला. या अभियानात सहभाग नोंदवून ग्रामपंचायतीला विविध पुरस्कार मिळवण्यासाठी सर्वांच्या वतीनं प्रयत्न करण्याचं ठरवण्यात आलंय. तसेच ग्रामसंघाच्या महिला भगिनी यांच्या वतीनं जागृती रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच, माजी ग्रामपंचायत सदस्य, महसूल अधिकारी, गटप्रवर्तिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षकवृंद, पत्रकार, महिला, ग्रामसंघाच्या पदाधिकारी, त्याचबरोबर ग्रामस्थ, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.